नमस्कार, आज आहे शुक्रवार आणि नवरात्रीमधला पाचवा दिवस आहे. अशी रांगोळी, हळदीचं लेपन ते झालेलं आहे माझं. आणि नातू आल्यामुळे त्याने जरा रांगोळी पुसली. गॅसच्या शेगडीची पूजा करून घेतली. सर्व आवरलं माझं. आपण रोज गॅसच्या शेगडीची पूजा करावी, अन्नपूर्णेचं कृतज्ञता व्यक्त करावी. छान अशी रांगोळी काढली की मला खूप प्रसन्न वाटतं. आणि आज मी कुंकुमार्चन करणार आहे. कुंकुम अर्चन करण्यासाठी मी इथे संकल्प केला. आधी फुलावरती अक्षदा, हळदी कुंकू घेऊन देवीसमोर प्रार्थना केली, माझे कुंकुमार्चन विधी हा निर्विघ्न पार पडू दे म्हणून. गणपती बाप्पावरती अभिषेक करत आहे पाण्याने, पंचामृताने, तसंच परत पाण्याने. वक्रतुंड महाकाय सर्वकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. इथं गणपती बाप्पांना गंध, अक्षदा, फुलं व दुर्वा वाहून नमस्कार केला आणि बाप्पांच्यासाठी लाल फूल दुर्वा वाहिला. गणगणपते नमः, गणगणपते नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असा गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. नैवेद्यम समर्पयामी असा नैवेद्य दाखवला. आणि आता मी महालक्ष्मीवरती अभिषेक करत आहे. पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. हळदी कुंकू देवीला व्हावे, तसंच तिच्यासाठी सुंदर असं फूल ठेवावं. अतिशय प्रिय असं गुलाब ठेवले आणि गुलाब अत्तरसुद्धा लावलेला आहे देवीला, अतिशय प्रिय आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण कुंकुमार्चन करणार आहोत. तर मी कुंकुमार्चनमध्ये नवार्ण मंत्र म्हणते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. दुर्गा देवीचं महत्त्व आहे नवरात्रीमध्ये, म्हणून हा मंत्र मी कुंकुमार्चन करताना म्हणते एकशे आठ वेळा. तसंच लक्ष्मी गायत्री मंत्रसुद्धा म्हणते एकशे आठ वेळा. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. लक्ष्मीचं नमनाष्टकसुद्धा मी सोळा वेळा म्हणते. त्यानंतर श्रीसूक्त म्हणते. असं मी म्हणून कुंकुमार्चन करते महालक्ष्मी देवीवरती. आणि माझं कुंकुमार्चन व्यवस्थित पार पडलं आणि छान असं देवीचं रूप दिसत आहे. कुंकुमार्चन करत असताना माझ्या दोन मैत्रिणी आल्या, त्यासुद्धा कुंकुमार्चनमध्ये सहभागी झाल्या आणि व्यवस्थित आम्ही तिघींनीसुद्धा मंत्र म्हणून कुंकुमार्चन देवीवरती केलं. त्या माझ्या घरी कुंकुमार्चन करताना परत नवरात्रीमध्येच आल्या म्हणून मी त्यांना ओटी भरली. नवरात्रीमध्ये आपल्या घरी कोणी स्त्री कोणत्या रूपाने येईल हे आपल्याला माहिती नसतं. ह्या अचानक आल्या दोघी, त्यांना मग फूल ओटी खणा नारळानं भरली मी. मला आल्या त्या खूप बरं वाटलं. रोहिणी व रुपाली दोघीजणी आल्या, त्यासुद्धा कुंकुमार्चनामध्ये न मंत्र म्हणत होत्या. आज नवरात्रीमधील पाचवी माळ आहे आणि पाचव्या माळेला स्कंदमाता या देवीचं स्मरण करून तिची उपासना करतात. भगवती दुर्गा मातेचे पाचवे स्वरूप म्हणजे स्कंदमाता. कुमार कार्तिकेयची स्कंदाची माता म्हणून हिला स्कंदमाता म्हणतात. नवरात्रीतील पाचव्या दिवशी हिचीच उपासना केली जाते. हिला चार भुजा आहेत, त्यापैकी दोन हातामध्ये कमळ आहे. हिची एक हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी वर उचललेला आहे आणि एका हाताने हिने मांडीवर बसलेला स्कंदाला धरून ठेवले आहे. कार्तिकेय देवाचा सेनापती आहे आणि दुर्गेच्या चे त्याच्यावर अत्यंत प्रेम आहे, म्हणूनच हिने आपले नाव त्याच्याशी जोडले आहे. त्यामुळे हिला प्रेम, स्नेह, वात्सल्य आणि ममतेची देवी मानली जाते. सिंह हे हिचे वाहन आहे. ज्यावेळी पृथ्वीवर दुष्ट दुर्जनांचा अत्याचार वाढतात तेव्हा प्रजेच्या रक्षणासाठी ही देवी त्यांचा नाश कर करते.
हिचे पंचमीला पूजन करून केळ्याचा नैवेद्य दाखवावा आणि ती केळी ब्राह्मणाला अर्पण करावीत. या देवीच्या उपासनेने बुद्धीचा विकास होतो. तर मी इथं केळाचा नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. कुंकुमार्चन माझं झालेलं आहे आणि खूप छान दिसत आहे. वातावरणसुद्धा खूप प्रसन्न झालेलं आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. तसंच मी ललिता सहस्त्रनामावलीचं पठणसुद्धा केलं नंतर. माहिती कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि दुर्गा माते की जय, अंबा माते की जय, महालक्ष्मी देव्ये नमः.